ठाकर समाजाच्या लोककलेला साता समुद्रापार नेण्यात पिंगुळीतील लोककला भवन आदिवासी कलाग्रामने मोठे योगदान दिले आहे. ठाकरवाडी पूर्वीच्या सावंतवाडी संस्थानची एक लहानशी वाडी. सध्याच्या कुडाळपासून अवघ्या एक ते दोन किलोमीटर अंतरावर असणारा आदिवासी पाडा म्हणजेच ठाकरवाडी मुंबई गोवा महामार्गाला अगदी लागूनच असलेल्या पुरातन वस्तू संग्रहालयाच्या प्रवेशद्वाराच्या भिंतीवर छान अशी ऐतिहासिक व पुराणकाळात घेऊन जाणारी सुंदर वाक्ये तसेच रंगरंगोटी करून जुन्या काळातील लक्ष वेधून घेणारी चित्रे कौशल्यात्मक साकारलेली आढळतात. कलादालनाच्या प्रत्येक भिंतीवर केलेली ती कलाकुसर कलाकृती पाहून मनाला प्रसन्नता वाटते. स्वर्गीय सखाराम मसगे यांचा हा वारसा त्यांचा मुलगा गणपत मसगे यांनी पुरातन वस्तू संग्रहालय व कलादालनाच्या निमित्ताने जपलेला आहे. ठाकरवाडी आदिवासी कला जोपासताना केलेल्या कार्याबद्दल गणपत मसगे यांना केंद्र सरकारने राष्ट्रपती पुरस्कार देऊन त्यांचा आणि या कलेचा गौरव केला आहे. त्यांनी या कलेला उद्योग निर्माण करून देऊन कुडाळात पिंगुळी गावाची ओळख कळसूत्री बाहुल्यांचा गाव म्हणून करून दिली.
आमच्या वडिलांची फार मोठी इच्छा होती. वडील माझे महाराष्ट्राचे फॅलोशिप विजेते होते. त्यांना ह्या चित्रकथीमध्ये फॅलोशिप मिळाली होती. आणि ज्या लोककलेवर माझ्या मुलांना मी लहानाचं मोठं केलं, तर माझ्या एका मुलाने ही लोककला सांभाळावी, जगव जिव जिवंत ठेवावी अशी त्यांची इच्छा होती. आणि त्या माध्यमातून मी आमच्या लो वडिलांच्या ज्या गाव प पूर्वपरंपरेने ज्या लोककला सादर करायचं हे होतं त्या ठिकाणी करायला सुरुवात केली आणि तो एक ध्यास घेतला आणि ती लोककला जिवंत ठेवावी असं मी मोठा मनामध्ये माझ्या ठाणच म्हणून ठेवलं आणि एक छोटंसं museum करावं. ज्यावेळी दोन हजार पाचला मला राष्ट्रपती अवॉर्ड मिळालं त्यावेळी मनात म्हटलं की museum करावं. त्यामुळे लोककला भवन म्हणून मी museum ची पाया घालायला सुरुवात केली. नंतर माझी मिसेस म्हणजे माझ्या पत्नीनं पण मला म्हणाले लोककला ह्या केल्या पाहिजेत, आपण करूया, मी तुम्ही बाहेर गेलात तर मी मुलांना बघेन. हे त्या माध्यमातून मी बाहेर लोककला घेऊन फिरायला लागलो. नंतर कसं झालं, हे एवढं मोठं पुढे मी छोटंसं केलं होतं आणि नंतर हायवेमध्ये ते आमचं तुटलं. मोठ्या मुलाने आणि मी हे माग पुढचं मागे इकडं मांडलंच. माझं <clears throat> बांधकाम करणे हे करणे थोडं थोडं माझ्या कुवतीप्रमाणे करणे ही मला सवय होती, त्यामुळे करत राहिलो. आणि दो आता जो कोरोना आला त्या कोरोनाच्या कालावधीत ह्या छोट्या मुलाला मुंबईत तो शिकत काम करत होता. त्याला म्हटलं बाबा मुंबईच्या शहरी वातावरणात तू काम करतो आहेस, मग तुझ्या त्या ह्याच्याप्रमाणे डोक्याच्या ह्याने हे museum माग पुढचं मागे इकडं मांडणी कर असं त्याला मी सांगितलं. आणि तो आला त्याच्या दुसऱ्या दिवशी कोरोना लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन लागलं मग ती कंडिशन अशी होती कोणीच मुंबईला पाठवायला तयार नव्हते, उलट मुंबईची माणसं गावाला पळत होती. आणि त्याचं एवढं मन याच्यात रमलं की नंतर त्याने आपल्या तोंडाने मला सांगितलं, पप्पा मी मुंबईला जात नाही म्हणून. आणि तो इथं राहिला. लहानग्याने माझं सगळं डिपार्टमेंटच आपण स्वतः सांभाळलं आहे कृष्णा मसगेने. आणि मोठा मुलगा त्याला डायरेक्शन करणं किंवा त्याला सांगणं, स्टोरी करणं, हे करणं, कसं मांडायचं, कारण तो शिक्षकी पेशामध्ये आहे, त्यामुळे तो त्या भावाला आपल्या गायडन्स करतो आणि ते दोघंही मिळून हे करतायत.
संग्रहालयातील विविध वस्तू या पुरातन संस्कृती व परंपरेची ओळख करून देतात. या कलादालनात कुडाच्या भिंतींवर कोरीवकाम, कळसूत्री बाहुल्या व त्यांचा पारंपरिक पोशाख, मातीची भांडी, बांबूचा वापर करून बनवलेल्या वस्तू, सुमारे पाचशे ते सहाशे वर्षापूर्वीची जतन केलेली चित्रे, पारंपरिक मासेमारीची साधने, सुतारकामातील साधने, फार पूर्वी वापरली जाणारी तांब्या, पितळीची भांडी, जुन्या पद्धतीच्या हाताने शिवलेल्या गोधड्या या आणि अशा कित्येक वस्तू जतन केलेल्या आहेत, हे तेथील वैशिष्ट्य आहे. कलाग्राममध्ये मातीची भांडी, पीठ मळण्याचा लाकडी मांड, जाते, कनवंटीपासून बनवलेले हातीडाव, चमचे हे पाहिल्यावर एक क्षण जुन्या आठवणीत मन गेल्यावाचून राहणार नाही. त्या काळातील अशी उपजीविकेची साधने पाहून लोकजीवन किती कष्टाळू होते हे त्या वस्तूंकडे पाहिल्यावर लक्षात येते. आपल्याला कोणत्याही जुन्या वस्तूंचे जतन करणे काही ठराविक काळानंतर जड जाते, त्याची देखभाल करणे सहज शक्य होत नाही, पण त्यांनी पुरातन वस्तूंचे जतन व संवर्धन अगदी नीटनेटके केले आहे. आदिवासी कलाग्राममध्ये अगदी लहान लहान गोष्टीचे जतन केले आहे. जुन्या संस्कृतीची नव्या पिढीला ओळख करून देणे ही काळाची गरज असून पुन्हा नव्याने या कलेला आर्थिक उभारी देणे खूप गरजेचे आहे. सर्व संग्रहालयाचा भार हा मसगे कुटुंब वारसाहक्काने अत्यंत जबाबदारीने पार पाडत आहेत. त्यांचा वारसा आता त्यांचे दोन पुत्र शिवदास व बाळकृष्ण हे ती कला आत्मीयतेने सांभाळत आहेत.
वडील ह्या सगळ्या लोककला करत होत्या करत होते आणि त्यांच्यानंतर मी त्यांच्यासोबत करायला लागलो. साधारण वयाच्या तिसरी चौथीत असल्यापासूनचं तर मला आठवतं आहे, मी त्यांच्यासोबत कार्यक्रमांना पाठीमागच्या बाजूला बसायचो आणि कार्यक्रम करायचो. आणि मग हळूहळू हळूहळू बाबांची जागा, बाहुल्यांची नाचवण्याची जागा जी बाबांची होती ती हळूहळू माझ्याकडे कधी आली समजलीच नाही. आणि मग दोन हजार आठमध्ये एक लहानसं museum करण्याचा प्रयत्न मी आणि बाबांनी सुरू केला आणि तेव्हापासनं हे सगळे लोकं आमच्याकडे यायचे, museum बघून जायचे. मग नंतर नंतर बाबांनी बाबांना थोडंसं नाराजी झाली आहे सगळ्या कलेमध्ये सुद्धा थोडीशी. लोकं विचारत नाहीत, पुरेशी उत्पन्नाचा सोर्स येत नाही याच्यातून.
मग बाबा पण थोडेसे टंगळमंगळ करायला लागले की नको, या कलामधून काय मिळणार आहे, त्यापेक्षा तू शिक्षण घे, सगळं नोकरीला लाग, असं सगळं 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 करता करता शिक्षणही घे पूर्ण झालं आणि museum पण पूर्ण करून घेतलं बाबांकडून. येणारा प्रत्येक पर्यटक कधी नावाजल्याशिवाय जात नाही इथून. हे केलं आहे ते खूप छान आहे, खूप सुंदर आहे, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने जोपासताय, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करताय, कीप it up, खूप चांगलं करा, आमचा सपोर्ट आहे, कधी काही मदत लागली सांगा, हे सगळं मिळतं. पण जो दररोजचा रिस्पॉन्स हवा आहे की दररोज बाबा वीस माणसं तरी आली पाहिजेत तर आपल्याला याच्यातून इन्कम जनरेट होईल, तरीसुद्धा हे सगळं मेंटेन तेवढंच करावं लागतं. सगळं साफसफाई करणं, सगळं आसपासचं साफ क्लीन ठेवणं, कारण जरी येणारा माणूस हा जरी आपलं museum बघायचं असेल तर त्याची नजर आसपास सगळीकडे फिरत असते, मग तो बाजूचा परिसरसुद्धा सगळं मेंटेन करावं लागतं. आजही लोककलांना किंवा कळसूत्री बाहुल्यांना नॅशनल लेवलला महाराष्ट्राच्या बाहेर खूप जास्त डिमांड आहे, पण तेवढे कार्यक्रम आमच्यापर्यंत अजून पोचत नाहीत. ट्रॅडिशनल कलाकार म्हणून वर्षाला दोन किंवा तीनच परफॉर्मन्स मिळतात आम्हाला, म्हणजे आउट ऑफ महाराष्ट्र म्हणजे. आणि इथे लोकल परफॉर्मन्सला कसं असतं, बाहुल्यांची कला याला जास्त किंमत लोकं जास्त देत नाहीत, कारण इथे लोकल दशावतार नावाची कला खूप प्रसिद्ध असल्यामुळे त्यांना खूप जास्त बोलवलं जातं. त्यामुळे थोडंसं आम्ही इथे या या स्टेजला, लोकल स्टेजला थोडं मागे पडत जातो, हे खूप खंत आहे.
बाळकृष्ण मसगे हे अतिशय प्रतिभावान असे युवा कलावंत म्हणून ओळखले जातात. फिल्म लाईनमध्ये आर्ट डिरेक्टर म्हणून आपल्या करिअरची सुरुवात करणारे मसगे यांनी मागील काही वर्षांपासून ठाकर आदिवासी समाजाच्या पारंपरिक कला संशोधन आणि संवर्धनात लक्ष घातलं.
माझी बारावी झाली आणि पुढचं शिक्षण काय घ्यायचं हे माझ्यासमोर प्रश्न होता. त्यावेळी मला लहानपणापासून चित्रकलेमध्ये आवड होती, त्यामुळे मी बाबांना सांगितलं की मला कोणत्याही चित्रकलेच्या कॉलेजमध्ये टाका ज्याच्यातनं मी चित्रकला आणि त्याच्याविषयी काहीतरी शिकू शकतो. त्यावेळी जे जे काय आहे ते माहिती नव्हतं, तिथे कमी पैशात शिकायला मिळते, गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे, त्यामुळे तिथे ॲडमिशन मिळालं आणि ॲडमिशन घेतलं. आणि ते शिकून झाल्यानंतर तिथे जितक्याही मी असाइनमेंट केले जे जेमध्ये, त्या प्रत्येक असाइनमेंटमध्ये जिथे जिथे मला माझे लोककला चं प्रेझेंटेशन करता येईल किंवा त्या लोककलेच्या माध्यमातून काहीतरी माझी वेगळी असाइनमेंट करता येईल तिथे तिथे मी केले. हे सगळं करत असताना बॅक ऑफ the mind मला माहिती होतं मला माझ्या लोककलेसाठी काहीतरी करायचं आहे. इन बिटवीन जे जेमधनं मी बाहेर गेलो आणि त्याच्यानंतर आर्ट डिरेक्शन ह्या फील्डमध्ये गेलो. आर्ट डिरेक्शनमध्ये गेल्यानंतर तिथे गुंतागुंत होत त्याच्यातच गुंतून राहिलो. आर्ट डिरेक्शन केली अराऊंड दहा ते बारा वर्ष आणि त्याच्यानंतर इथे आलो लॉकडाऊनच्या काळामध्ये. बा भावाने आणि बाबांनी जे museum साकारलेलं ते museum रोड कटिंगमध्ये तुटलं.
त्याच्या ह्याच्यामध्ये तुटल्यामुळे ते museum पुन्हा एकदा नव्याने बांधावं लागलं. बाबा काही तयार नव्हते, पण तरीही दादाने फोर्स करून पुन्हा एकदा मागच्या बाजूला ते बांधून घेतलं आणि ते museum रिनोव्हेट करण्यासाठी मला फक्त चार दिवसांना दादाने बोलवलेलं आणि मी माझ्या शूटच्या सगळ्या डेट ॲडजस्ट करून, पुढे शूट नाही आहे अशा डेट्स ॲडजस्ट करून दादाला सांगून मी तेवढ्या वेळासाठी मी इथे आलेलो. आणि लॉकडाऊन लागल्यानंतर मला तो पूर्ण वेळ मिळाला, पूर्ण टाईम मिळाला माझ्या या लोककलेसोबत घालवायला, माझ्या या सगळ्या आर्ट फॉर्मसोबत घालवायला. आणि घालवता घालवता सगळं एवढ्या मोठ्या स्केलवरती माझ्या हातातून म्हणजे माझ्या डिझायनिंगमधनं ते उभं राहिलं. माझ्या शिक्षणाचा, माझ्या आर्ट डिरेक्शनचा, ज्या काही इंडस्ट्रीमधनं मी काही वेगळं शिकलो आहे त्याचा एक थोडा हातभार लावून थोडं वेगळ्या पद्धतीने मांडणी केली, सगळं साकारलं. आणि दुसरं महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर आजपर्यंत बाबा आणि माझे भाऊ हे दोघंही ट्रेडिशनल पपेट्रीमध्येच इन्व्हॉल्व होते. इथे आल्यानंतर माझ्या अभ्यासातून, माझ्या विचारातनं त्या पपेट्रीला थोड्या एका वरच्या लेवलला मी घेऊन गेलो आणि त्याच्यातनं मॉडर्न पपेट्री बनवली. आणि मॉडर्न पपेट्रीवरती आज आम्ही त्या पपेट्रीमध्ये पण आम्ही आज काम करतो. उदाहरणार्थ सांगायचं तर पहिली आमची पपेट्री तीन धाग्यांवरती चालायची, तर आज आमची पपेट्री सोळा धाग्यांवरती चालते. चित्रकथी नावाचं एक आम्ही एक ब्रँड तयार करतो, जो ज्याच्यातनं प्रोडक्ट्स इन्व्हेंट करणार आहोत आम्ही वेगवेगळे. ते प्रोडक्ट्स ग्लोबली आणि आमच्या इंटरनॅशनली सगळीकडे पोचावेत आणि ते एक tribal प्रोडक्ट म्हणून लोकांपर्यंत पोहोचवावे. आणि त्याची ती चेन आहे किंवा ते प्रोडक्शन जे आहे ते खूप मोठ्या स्केलवरती मला करायचं आहे. त्याच्यातनं ऑब्व्हियसली इन्कम तर होणार, पण माझा एक ब्रँड तयार करायचं आहे की हा एक ब्रँड आहे जे एक चित्रकथी नावाचा आर्ट फॉर्म आहे तो प्रेझेंट करतो. हे एक आहे. दुसरं, पपेट्रीमध्ये मला खूप काय काय करायचं आहे. जसं आता मी बोललो मॉडर्न पपेट्रीबद्दल, तर पपेट्रीतनंच म्हणजे जसं आता आपण बाहेर बघितलं तर बाहेरच्या ज्या पपेट्री आहेत त्या खूप डेव्हलप्ड आहेत. तुम्ही बघाल तर थक्क व्हाल, ते ॲनिमेशन आहे की puppet आहे हेच कळत नाही. सो त्या पपेट्रीला मला त्या लेवलपर्यंत घेऊन जायचं आहे, हा एक प्लॅन आहे. दुसरा एक प्लॅन असा आहे की इथे आल्यानंतर जर लोकं राहायला आली तर त्यांना पूर्ण ट्रेडिशनली हा सगळा भाग किंवा हा अनुभव घेता यावा. इथे जर आमच्याकडे रूम्स आमचं बांधायचं प्लॅन चालूच आहे, काही रूम्स बनलेले आहेत पण ते अजून पूर्ण झालेले नाही आहेत. ते पूर्ण झाल्यानंतर त्यांना त्यांच्या पॅकेजमध्येच आमचं हे museum आणि एक परफॉर्मन्स असेल. म्हणजे तुम्ही इथे येऊन राहिल्यानंतर तुम्हाला आमच्या लोककला अनुभवायला मिळणारच मिळणार. त्याच्याशिवाय आमचं इथलंच फूड जे आहे, जे रेस्टॉरंट आम्ही करतो आहे त्याच्यामध्ये ट्रेडिशनल फूड देण्याचा आम्ही प्रयत्न करण्याचा विचार करतो आहे. जे ट्रेडिशनली जे इथलं लोकल फूड आहे, ट्रेडिशनल आहे, ते त्याच पद्धतीने त्यांच्यापर्यंत सर्व करणे आणि त्यांच्यापर्यंत पोचवणे, हे काही तीन चार एम आहेत माझे.
पुढल्या पिढीने हा कलेचा वसा जपणे ही फार मोठी गोष्ट आहे. समाजानेही या उपक्रमासोबत राहायचे तर आवर्जून कुडाळ येथील पिंगुळीच्या ठाकरवाडी कलाग्रामाला भेट द्यायलाच हवी.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन जरूर प्रेस करें।